केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आपल्या मुंबई दौऱ्यादरम्यान मनोज जरांगेंची भेट घेतील असं वाटलं होतं, असा खोचक टोला खासदार संजय राऊतांनी लगावलाय.
की देशाचे गृहमंत्री आझाद मैदानावर जातील, ते जे प्रमुख नेते आहेत त्यांना दिलासा देतील, तोडगा काढण्याचा प्रयत्न करतील आणि हा विषय ऐन गणपती उत्सवामध्ये जो निर्माण झालेला आहे तो शांत करतील अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा होती. जे गृहमंत्री काश्मीरचा प्रश्न सोडवू शकतात, 370 कलम हटवू शकतात, घटनेत बदल करू शकतात, त्यासाठी ते गृहमंत्री मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी सुद्धा घटनेत बदल करू शकतात. ज्यांनी 370 कलम हटवण्याचं श्रेय घेतलं त्यांना हे श्रेय घेता आलं असतं, पण त्यांनी ते केलं नाही.